बायबलमधील जुन्या करारातील इयोब या पुस्तकाचा पहिला अध्याय हा इयोबाच्या धार्मिकतेची आणि त्याच्या परीक्षेची ओळख करून देतो. या अध्यायातील प्रमुख मुद्दे आपण पुढीलप्रमाणे पाहू. पहिला मुद्दा, इयोबाची ओळख आणि धार्मिकता. अध्याय एकची सुरुवात उज देशातील इयोब नावाच्या माणसाच्या वर्णनाने होते. त्याला एक सरळ, प्रामाणिक, देवाचे भय बाळगणारा आणि वाईट गोष्टींपासून दूर राहणारा माणूस म्हणून वर्णन केले आहे. तो खूप श्रीमंत होता आणि त्याला सात मुले व तीन मुली होत्या. त्याच्याकडे सात हजार मेंढ्या, तीन हजार उंट, पाचशे जोड्या बैल आणि पाचशे गाढवी होत्या. तो पूर्वेकडील सर्व लोकांमध्ये सर्वात मोठा आणि समृद्ध होता. दुसरा मुद्दा, इयोबाची धार्मिक दिनचर्या. इयोबाची मुले आपापल्या घरी मेजवान्या म्हणजे पार्टी देत असत. प्रत्येक मेजवानीनंतर इयोब लवकर उठून प्रत्येक मुलासाठी होमबळी अर्पण करत असे. तो विचार करत असे की कदाचित माझ्या मुलांनी पापाचरण केले असेल आणि मनातल्या मनात देवाचा तिरस्कार केला असेल. यावरून इयोबाची धार्मिकता दिसून येते, कारण तो केवळ स्वतःचाच नव्हे तर आपल्या मुलांच्या शुद्धतेचाही काळजी घेत होता. तिसरा मुद्दा, स्वर्गात सैतानाचे आगमन आणि देवाशी संवाद. एक दिवस देवपुत्र म्हणजे स्वर्गातील देवदूत परमेश्वरासमोर हजर झाले आणि त्यांच्यासोबत सैतानही आला. परमेश्वराने सैतानाला विचारले, तू कुठून येतोस? सैतानाने उत्तर दिले, मी पृथ्वीवर इकडे तिकडे फिरून आलो आहे. परमेश्वराने सैतानाला विचारले, तू माझा सेवक इयोब याच्यावर लक्ष दिले आहेस का? पृथ्वीवर त्याच्यासारखा दुसरा कोणीही सरळ, प्रामाणिक, देवाचे भय बाळगणारा आणि वाईट गोष्टींपासून दूर राहणारा माणूस नाही. चौथा मुद्दा, सैतानाचा आरोप आणि देवाकडून परवानगी. सैतानाने परमेश्वराला उत्तर दिले, इयोब विनाकारण देवाचे भय बाळगतो काय? तू त्याचे, त्याच्या घराचे आणि त्याच्या सर्व मालमत्तेचे रक्षण केले आहेस. तू त्याच्या कामाला आशीर्वाद दिला आहेस, म्हणून त्याचे पशुधन सर्व देशभर वाढले आहे. सैतान पुढे म्हणतो, जर तू त्याची सर्व संपत्ती काढून घेतली तर तो तुझ्या तोंडावर तुझी निंदा करेल. यावर परमेश्वर सैतानाला सांगितले, हे बघ, त्याची सर्व मालमत्ता तुझ्या हातात आहे, पण तू त्याच्या शरीराला हात लावू नकोस. यानंतर सैतान परमेश्वरासमोरून निघून गेला. पाचवा मुद्दा, इयोबाच्या संपत्तीचा आणि मुलांचा नाश. एकाच दिवशी इयोबाच्या आयुष्यात मोठे संकट आले. प्रथम शबाई लोकांनी येऊन त्याचे बैल आणि गाढवे चोरून नेले आणि त्याच्या सेवकांना ठार मारले. दुसरा संदेशवाहक आला आणि त्याने सांगितले की आकाशातून अग्नी पडून त्याच्या मेंढ्या आणि मेंढपाळ जळून गेले. तिसरा संदेशवाहक आला आणि त्याने सांगितले की खासद्यांच्या तीन टोळ्यांनी येऊन त्याचे उंट आणि सेवक मारून टाकले. चौथा आणि सर्वात दुःखद संदेश आला की इयोबाची सर्व मुले आणि मुली मोठ्या मुलाच्या घरी जेवण करत असताना एका वादळामुळे घर कोसळले आणि सर्वजण मरण पावले. सहावा मुद्दा, इयोबाची प्रतिक्रिया. हे सर्व ऐकून इयोब खूप दुःखी झाला. त्याने आपले कपडे फाडले, डोक्याचे केस काढले आणि भूमीवर लोटांगण घालून देवाची उपासना केली. त्याने म्हटले, मी आईच्या गर्भातून काहीही घेऊन आलो नाही आणि काहीही घेऊन जाणार नाही. परमेश्वराने दिले आणि परमेश्वरानेच घेतले. परमेश्वराच्या नावाचा गौरव असो. या सर्व दुःखातही इयोबाने कोणताही गुन्हा केला नाही किंवा देवावर दोष लावला नाही. इयोबाच्या पुस्तकाचा पहिला अध्याय हा इयोबाच्या धार्मिकतेची खरी कसोटी दाखवितो. तो केवळ समृद्धच असताना नाही, तर सर्व काही गमावल्यानंतरही देवाची भक्ती करत राहिला, ज्यामुळे त्याची धार्मिकता सिद्ध होते. या वचनाकरवी देवबाप तुमच्या प्रत्येकाच्या मनाचं परिवर्तन करो. आमेन. हालेलुया. Praise Lord. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.